15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस, एक चिंतन. 15 ऑगस्ट 1947 साली आपला देश ब्रिटिशांच्या जोखडातून स्वतंत्र झाला. आज त्याला 7 दशकं उलटून गेली. आपण देश म्हणून स्वतंत्र झालो, पण मानसिक गुलामीतून केव्हा स्वतंत्र होणार? व्हॉट्सअपवरील मूळ इंग्रजी लेखाचं मी केलेलं हे मराठी भाषांतर. मूळ लेख तुम्हाला नक्कीच विचार करायला लावेल. जपान, 2 अणुबॉम्बनं उद्ध्वस्त झालेला देश. दया किंवा मदतीची भीक न मागता स्वतःच्या राखेतून उभा राहिलेला देश. स्वाभिमान, सन्मान आणि अभंग आत्मसन्मानानं त्यानं स्वतःला पुन्हा घडवलं. तेव्हापासून आजपर्यंत त्यानं अणुबॉम्ब टाकणाऱ्या अमेरिकेकडे कधीच भीक मागण्यासाठी हात पसरला नाहीये. एक भारतीय गृहस्थ जो जपानमध्ये वर्षभरापेक्षा जास्त राहिला होता, तो एका गोष्टीनं चकित झाला. जपानी लोक नम्र, मदत करणारे, आदर दाखवणारे होते, पण कुणीही त्याला आपल्या घरी बोलवलं नाही, चहा प्यायलाही नाही, अगदी एकदाही नाही. तो थोडा गोंधळला आणि दुखावलाही. त्यांना अखेर अगदी जवळच्या जपानी मित्राला विचारलं, असं का? थोडा वेळ शांत राहून त्याचा मित्र हळू आवाजात पण ठामपणानं म्हणाला, आम्ही भारतीय इतिहास शिकलो आणि शिकतो तो प्रेरणेसाठी नाही, तर इशाऱ्यासाठी. भारतीय गृहस्थाला धक्काच बसला. इशारा? जपानी मित्र पुढे म्हणाला, सांगा बघू, किती ब्रिटिशांनी भारतावर राज्य केलं? भारतीय गृहस्थानं विचार केला आणि म्हणाला, असेल कदाचित 10,000च्या आसपास. जपानी माणूस गंभीरपणानं मान हलवून म्हणाला, आणि भारतीय किती होते? 30 कोटीपेक्षा जास्त, बरोबर ना? मग तुमच्यावर अत्याचार कुणी केले? फटके कोणी मारले? छळ कोणी केला? गोळ्या कोणी झाडल्या? जेव्हा जनरल डायरनं फायर असा हुकूम दिला तेव्हा निशस्त्र भावंडांवर ट्रिगर कोणी दाबले? हे सैनिक ब्रिटिश नव्हते, ते भारतीय होते. एकाही रायफलनं त्या अत्याचारी डायरकडे आपलं तोंड वळवलं नाही, अगदी एकानंही नाही. तुम्ही गुलामीबद्दल बोलता, खरी गुलामी होती ती आत्म्याची, शरीराची नाही. तो भारतीय गृहस्थ जागच्या जागी थिजून गेला, गप्प, थोडा ओशाळलेला. जपानी मित्र पुन्हा बोलला, किती मुघल मध्य आशियातून आले होते? जास्तीत जास्त काही हजार ना? तरी ते तुमच्यावर शतकानुशतकं राज्य करत राहिले. त्यांचं बळ संख्येत नव्हतं, तर तुमच्यातल्या लोकांनी मान झुकवून निष्ठा विकून टाकल्या त्यात होतं. तुम्ही कधी जीव वाचवण्यासाठी, कधी पैशासाठी, तर कधी क्षुल्लक वैयक्तिक स्वार्थासाठी निष्ठा विकल्या. स्वतःच स्वतःच्या हातानं आपल्या पायात बेड्या घालून घेतल्या. तुमच्याच रक्तानं धर्मांतर केलं. तुमच्याच भावांनी त्यांच्या अत्याचाराची साधनं बनण्याचा मार्ग स्वीकारला. तुमच्याच माणसांनी तुमचे वीर विश्वासघातानं गुप्तपणानं शत्रूकडे दिले. चंद्रशेखर आझाद याच्याशी विश्वासघात झाला. भगतसिंह फासावर गेला आणि तेव्हा स्वतःला देशभक्त म्हणवणारेही निलाजरेपणानं मौन बाळगून अगदी गप्प बसले. गांधीजींनी उपोषण करून ब्रिटिश साम्राज्य हलवलं असं तुम्ही सांगता, पण भगतसिंहाला वाचवण्यासाठी एक दिवसही उपोषण का नाही केलं त्यांनी? तुम्हाला परकीय शत्रूंची गरजच नाहीये. तुमच्याच लोकांनी तुम्हाला पुन्हा पुन्हा धोका दिलाय, सत्तेसाठी, पदासाठी, स्वार्थासाठी, तेही अगदी शतकानुशतकं. म्हणूनच आम्ही अंतर ठेवतो. ब्रिटिश जेव्हा हाँगकाँग किंवा सिंगापूरला आले तेव्हा तिथल्या कुठल्याही स्थानिक माणसानं त्यांच्या सैन्यात प्रवेश नाही केला, कारण ते कधीच आपल्या लोकांवर शस्त्र उगारणार नव्हते. पण भारतात तुम्ही फक्त शत्रूच्या सैन्यातच भरती नाही झाला, तर त्यांची सेवा केली, त्यांची पूजा केली आणि त्यांना खुश करण्यासाठी आपल्या लोकांची अगदी निर्दयपणानं हत्याही केली. आजही फारसा फरक नाही आहे. थोडी मोफत वीज, दारूची बाटली किंवा एक ब्लँकेट, साडी किंवा असंच काही, आणि मग तुमचं मत, तुमचा अंतरात्मा, तुमचा आवाज क्षणात विकला जातो. तुमची निष्ठा देशाशी नसते, तर ती तुमच्या पोटाशी असते. तुम्ही घोषणा देता, मोर्चे काढता, पण खरी वेळ आली, देशाला तुमच्या चारित्र्याची, निष्ठेची गरज भासली तेव्हा तुम्ही कुठे होता? तुमची पहिली निष्ठा अजूनही स्वतःशीच असते. मग कुटुंब, समाज, धर्म, देश सगळं दुसऱ्या क्रमांकावर. जळू दे, नष्ट होऊ दे देश, विस्मृतीत जाऊ दे आपली तेजोमय आणि अनमोल संस्कृती, मला काय त्याचं? ही तुमची वृत्ती. आणि थोडं थांबून शेवटी तो म्हणाला, देश बळकट नसेल तर तुमचं घर कधीही सुरक्षित राहणार नाही. तुमचं चारित्र्य दुर्बल असेल तर कोणताही झेंडा तुम्हाला कधीही वाचवू शकणार नाही. हा उपहास नाही.
हा त्यानं प्रामाणिकपणे दाखवलेला आरसा आहे आणि कदाचित आपण आता त्याच्याकडे उघड्या डोळ्यानं आणि उघड्या मनानं पाहण्याची वेळ आली आहे. भारताला भाषणबाजी करणारे देशभक्त नको आहेत, चारित्र्यवान नागरिक हवेत. फक्त स्वातंत्र्य सैनिक नाहीत, तर स्वातंत्र्याचा अर्थ नीट समजून घेऊन ते स्वातंत्र्य जपणारे नागरिक हवेत. फक्त आता झेंडे नकोय, तर हृदयात खरी निष्ठा हवी आहे, देशभक्ती हवी आहे. देश प्रथम, मग पक्ष, मग मी आणि माझं कुटुंब, हे तत्व प्रत्यक्ष आचरणात आणणारे नागरिक हवेत. हे कटू आहे पण सत्य आहे. आणि बदलाचा पहिला टप्पा म्हणजे सत्याला सामोरं जाणं. जय हिंद. भारतीय स्वातंत्र्य चिरायू हो. मूळ इंग्रजी लेखाचं भाषांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.